जो काही तिथे प्रकार घडला आहे संभाजीराजे आंदोलन करत असताना, आमच्या माहितीप्रमाणे असणारा भिडे यांचे जे सैन्य आहे, धारकं जी आहेत, त्या धारकांनी तिथे धुडगूस घातला असं आमची असणारी माहिती आहे. आणि जाणून बुजून असताना त्या ठिकाणी ती तिथल्या लोकांना मारझोड झाली, दुकानं तोडण्यात आली आणि एक तंग वातावरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एका बाजूला सरकारने असणारं याची चौकशी करून दंगेखोर कोण होते ते त्यांनी असणारं शोधावं आणि दुसऱ्या बाजूला तोडगा निघू शकतो का याचा असणारा मार्ग त्यांनी शोधावा. जो काही तिथे प्रकार घडला आहे संभाजीराजे आंदोलन करत असताना, आमच्या माहितीप्रमाणे असणारा भिडे यांचे जे सैन्य आहे, धारकं जी आहेत, त्या धारकांनी तिथे धुडगूस घातला असं आमची असणारी माहिती आहे. आणि जाणून बुजून असताना त्या ठिकाणी ती तिथल्या लोकांना मारझोड झाली, दुकानं तोडण्यात आली आणि एक तंग वातावरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एका बाजूला सरकारने असणारं याची चौकशी करून दंगेखोर कोण होते ते त्यांनी असणारं शोधावं आणि दुसऱ्या बाजूला तोडगा निघू शकतो का याचा असणारा मार्ग त्यांनी शोधावा.